Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आता मी नावं घेण्यात वेळ घालवत नाही, आणि बंधू भगिनींनो, सहा वाजून गेलेले आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ भाषण करणार नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रातल्या सर्व विभागामध्ये प्रभारी म्हणून प्रत्येक ठिकाणी दोन दोन नेत्यांची नेमणूक केली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या पश्चिम महाराष्ट्रात हर्षवर्धन पाटील साहेब आणि शशिकांत शिंदे या दोघांची नेमणूक झाल्यानंतर पहिला मेळावा त्यांनी आज सांगलीला दिलेला आहे. आपण सगळे बऱ्याच मोठ्या संख्येनं आलात, बरीच मोठी संख्या बाहेर देखील गवतात बसलेली आहे हिरवळीवर. आपण सगळे फक्त पदाधिकारी यांनाच आपण निमंत्रित केलेलं होतं, म्हणजे जिल्हा आणि तालुका स्तरावरचे सर्व पदाधिकारी यांना आपण निमंत्रित केलेलं होतं. आपण मोठ्या संख्येनं आलात याबद्दल पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महापालिकेच्या निवडणुका कधी लागतील हे सुप्रीम कोर्टातल्या तारखेवर आपण अंदाज बांधत बसलोय. मला वाटतं त्या तारखांकडे न बघता आपण आपल्या मतदारसंघाची तयारी सुरू करावी. कधीही लागल्या तरी पंचायत समितीत आपला कोण उमेदवार होऊ शकतो. कोणतंही आरक्षण आलं, समजा सरकारने नवी आरक्षण टाकायची ठरवली तर त्या आरक्षणाचा उमेदवार तयार करायचं काम आपण केलं पाहिजे. तीच परिस्थिती महापालिकेची, सांगली महापालिकेची आणि जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिकांची आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी, तालुका अध्यक्षांनी, तालुक्याच्या सर्व नेत्यांनी, शहराच्या सर्व नेत्यांनी थोडंसं आता पुढच्या तयारीला लागावं, ही पहिली सूचना मी या ठिकाणी करेन. आज अनेकांनी आपली मतं व्यक्त केली, त्या सर्व मतांच्या नोंद निरीक्षक म्हणून, प्रभारी म्हणून या दोन्ही मान्यवर नेत्यांनी घेतलेली आहे. हा स्वर्गीय वसंतराव दादांचा, राजाराम बापूंचा, गुलाबराव पाटलांचा, अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र स्तरावर ज्यांनी नेतृत्व केलं अशा मान्यवरांचा जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्याला लढाई नवीन नाही आहे, या जिल्ह्याला संघर्ष नवा नाही आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये कठीण परिस्थितीत देखील कार्यकर्ते आजही ठामपणाने पक्षाच्या बरोबर राहिलेले आहेत. आज थोडासा जाहीर सभा ठेवली असती तर कदाचित याच्यापेक्षा जास्त संख्येनं लोक आली असती, पण देवराज पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष आणि संजय बजाज शहराचे अध्यक्ष यांनी फक्त पदाधिकाऱ्यांना यावं म्हणून निमंत्रित केलं आणि सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं म्हणजे अनेक प्रश्न आणि अनेक मुद्दे आहेत ज्याचा अतिशय चांगला परामर्श आधी शशिकांत शिंदे साहेबांनी केला, हर्षवर्धन पाटील साहेबांनी केला. महाराष्ट्र सरकारने लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काही लोकांच्यात संदेश देण्यासाठी काही निर्णय घेतले. त्यातला एक निर्णय असा होता की वेगवेगळ्या लहान घटकांचे समाजातले, ओबीसी समाजातले लहान लहान घटक यांची महामंडळं करणार अशी घोषणा करण्यात आली. महामंडळं काही करण्यात आली नाही. ते सगळे लहान लहान समाज आहेत, माझ्याकडे नावं आहेत, काही मंडळं पूर्वीपासून अस्तित्वात आहेत, पण नव्याने मंडळं करण्यासाठी जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, हिंदू लोणारी अशा सतरा विविध महामंडळांची निर्मिती झाली.
अर्थसंकल्प उघडल्यानंतर त्यांना याच्यात काही नाहीये. आणि या महामंडळाला महामंडळ नेमण्याचा, महामंडळ करण्याचा देखील प्रस्ताव कुठेही सरकारने दिला नाही. आता फक्त सरकार ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत या नावाने कंपन्या चालू करणार. सांगण्याचा मतितार्थ हा की महाराष्ट्रातल्या समस्त ओबीसी समाज, पददलित समाज जे आहेत, ज्यांना सरकारच्या आधाराची गरज आहे, त्यांना निवडणुकीपुरतं आश्वासन दिलं गेलं आणि त्यानंतर या सगळ्या घोषणा या आता हवेत विरल्या, हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. पण आपण मित्रांनो या दृष्टीनं ओबीसींचे प्रश्न जे असतील, लहान लहान समाजाचे प्रश्न असतील, ते घेऊन आपली तालुका आणि जिल्हा स्तरावरची, राज्य स्तरावरची लढाई केली पाहिजे. ठीक आहे, सरकारने काय केलं, घोषणा केल्या, त्याची पूर्तता नाही केली, हा भाग वेगळा, तो त्या समाजाच्या लक्षात येईल हळूहळू. पण समाजाचे त्या प्रश्न जे आहेत ते प्रश्न घेऊन आपण हातात उभं राहिले पाहिजे. आणि त्याचबरोबर ओबीसींच्या संदर्भातली आपली ठाम भूमिका महाराष्ट्रात आपण ठामपणानं मांडली पाहिजे. समस्त ओबीसी समाजाला या निमित्ताने आश्वस्त केलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न घेऊन आपण अधिक प्रभावीपणानं महाराष्ट्रात काम करण्याची गरज आज या निमित्तानं मी आपल्या समोर व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाज, आयुबने मगाशी भांडण भाषण केलं. आज महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजात एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीच्या आधीपासून करतात. अल्पसंख्याक समाजाचे चोचले करायची आग्रह कुणाचा नाहीये, पण किमान त्यांना समाजात जगण्याचे जे अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेले आहेत त्यावर कुणी गदा आणता कामा नये, याची देखील काळजी आपण ठामपणाने घेण्याची गरज आहे. निवडणुकीच्या आधी बटेंगे तो कटेंगे हा नारा देण्यात आला. आमच्या तरुण मुलांच्या मध्ये थोडंसं सळसळणारं रक्त ज्यांचं आहे त्याच्या त्यांच्यावर ह्याचा परिणाम झाला. पण खरी आज देशाला गरज आहे ते पडेंगे तो बढेंगे या घोषणेची. आज समाजातल्या नव्या पिढीला कोणत्या मार्गावर लावायचं, कोणत्या दिशेनं समाजाला घेऊन जायचं, हे समाजाचं नेतृत्व करणाऱ्या सगळ्यांनी ठरवायचं असतं. आणि म्हणून बढेंगे तो पडेंगे, पडेंगे तो बढेंगे. आपण अभ्यासच केला नाही, शिकलोच नाही तर आपली जगात प्रगती होणार नाही.
आज हर्षवर्धन पाटील साहेब कुठून आले? बारामतीहून आले. आमचे सुनील माने जिल्हा अध्यक्ष बारामतीला सकाळी जाऊन आले. काय बघायला गेले होते तर तिथं ऊसाची आणि इतर पिकांची शेती ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं आता करायची सुरुवात झाली. म्हणजे ज्यांची पन्नास टन साठ टन एकरी उतारा होता ती शंभर टनावर गेली. ज्यांचा ऐंशी टन सत्तर टन उतारा होता तो एकशे वीस टनावर पोचायला लागला. तिथला जाऊन ऊस बघितला तर आपल्या डोळ्याचं पारणं फिटेल. जो उत्तम कष्ट करणारा शेतकरी आहे त्याने बेचाळीस कांड्याचा ऊस पंचेचाळीस कांड्याचा ऊस बघितला तर त्यालाही वाटेल की आपण ही शेती केली पाहिजे. क्षार जमीन असताना देखील ऐंशी नव्वद टनाचा उतारा काढण्याची व्यवस्था त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आहे. म्हणजे जग कुठं चाललंय? जग कृत्रिम इंटेलिजन्सवर चाललंय. आपण कुठं चाललोय तर कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे. आता ही सोळाव्या सतराव्या अठराव्या शतकातली भाषा. आपण समाजामध्ये शिक्षणाचा आग्रह धरला पाहिजे आणि शिक्षणाच्या व्यवस्था उत्तम कशा होतील हे बघितलं पाहिजे. आज मुलांची स्कॉलरशिप वेळेवर येत नाही, शिक्षकांचे पगार कमी जास्त व्हायला लागले, मुलांना ज्या सवलती दिल्या जातात त्या वेळेवर मिळत नाही. एम पी एस सीला बसणाऱ्या मुलांचे वेगळेच प्रश्न आहेत, परीक्षा होऊन उत्तीर्ण होऊन ऑर्डर मिळत नाही, तशी राज्यात सध्याची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण हे सगळे प्रश्न हातात घेऊन अधिक ठामपणाने पक्ष पुढे नेण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आपण काय करणार हे लोकांना पाहायचंय. किती आमदार आले आणि किती नाही हा फार लोकसभेची परिस्थिती विधानसभेला राहिली नाही, ती विधानसभेची परिस्थिती आज राहणार नाही, हे कायम तुम्ही लक्षात घ्या. आज खरं म्हणजे वीज आणि पाणीपट्टी वाढ, आमचे अरुण अण्णा लाड या ठिकाणी आहेत, त्यांनी वीज दरवाढीच्या बद्दल एम ई आर सी कडे अर्ज करायचं ठरवलंय.
जी वीज दरवाढ सुनावण्यात आलेली आहे, राज्य सरकारने मागितली आहे, त्याच्याबद्दल आपलं मत आपण देणार आहोत. अरुणांना लाड यांनी त्याची तयारी केलेली आहे. पाणीपट्टी देखील प्रचंड वाढवण्यात आली आहे शेतीच्या पाणीपट्टीवर, त्यावर आपण काही कोणी बोलत नाही. तोही विषय आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्वाचा आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी हे लहान लहान प्रश्न दुर्लक्षित करून आता उद्या काय करायचं, आता आपलं काय होणार, आता काय करायचं, काय निर्णय करायचा, आपण लोकांच्या बरोबर राहिलं पाहिजे, लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. लाडक्या बहिणीचं हर्षवर्धन पाटील साहेबांनी सांगितलं, ते जिल्हा महिला अध्यक्षा ताई कुठे आहेत, त्यांना माझी विनंती की प्रत्येक तालुक्यात कुठल्या महिला लाडक्या बहिणीचे पैसे कमी होत आहेत त्यांच्यासाठी आपण जन आंदोलन उभं केलं पाहिजे, कारण त्या सगळ्या बहिणींनी तिकडं मतदान केलेलं आहे आणि त्यांच्या मतामुळे ते निवडून आलेले आहेत असं समाज ते सांगतात, आमचं काय म्हणणं नाही. असं असेल तर त्या लाडक्या बहिणींना फसवलंय, म्हणजे माझं तर मत आहे की ग्राहक न्यायालयात जरी कोणी गेलं की आम्ही यांना मतं या आश्वासनावर दिली आणि आता आम्हाला फसवायला जात फसवलं जातंय, तर शेखर माने ग्राहक न्यायालय म्हणेल की सरकार बरखास्त करा म्हणून. अशी लाडक्या बहिणीची अवस्था होणार नाही. आता बंगल्यात राहणाऱ्या बहिणीलाही पैसे दिलेत आणि झोपडीत राहणाऱ्याला दिलेत. आता कसं बघता येईल आपल्याला की तुमचं बंगला आहे त्यामुळे तुमचं काढून घेतो, तुमच्या दोन चाकी आहे तुमचं काढून घेतो, चा काय मागायला आल्या त्या घराघरात घुसून लाडक्या बहिणीचे अर्ज भरण्यात आले. त्यामुळं प्रत्येक महिलेच्या आधारे ठीक आहे, त्यांनी विधानसभेला काय केलंय महत्वाचं नाही, पण ते आपल्या पण लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाला हातात घेऊन आपण प्रत्येक गावात जेवढ्या बहिणींचे अर्ज हे कमी झाली असेल अनुदान, त्या गावात प्रत्येक गावात त्या बहिणींनी सरपंचाला ग्रामसेवकाला भेटलं पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी भेटलं पाहिजे, जिल्ह्याच्या ठिकाणी भेटलं पाहिजे. ही भूमिका पहिल्यांदा आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण एक चांगली सूचना केली की शंभर जणांची टीम पाहिजे. तसं जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर अन्यायाच्या विरोधी लढण्यासाठी एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करा. अन्यायाचा प्रश्न आला की प्रत्येक तालुक्यामध्ये त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपली सगळी संघटना एकत्रित तयार झाली पाहिजे आणि गोळा झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष घालावं एवढी माझी आपणा सगळ्यांना विनंती. म्हैसाळ प्रकल्पाला आता रोहित पवार रोहित पाटील साहेबांनी सांगितलं की म्हैसाळ प्रकल्पाला सोलरचा हे केलंय, तर ते आपण त्या खात्याचे मंत्री होतो त्यावेळी महाराष्ट्रात म्हैसाळला विजेचं बिल शून्य यावं असा प्रयत्न करूया म्हणून पहिल्यांदा आपण ते सोलरची तयारी केली. त्या वेगवेगळ्या संस्थांना बोलवलं, त्याचं प्लॅन तयार केला, त्यांना त्यांच्याशी कराराचा मसुदा तयार केला. आता मला आनंद आहे की सरकारने या त्याच्यावर निर्णय घेऊन फायनल केलेला आहे. सोलरवर एकदा स्कीम गेली तर आपल्याला पाणीपट्टी थोडीशी कमी होईल आणि लोकांचा भुर्दंड किंवा पाणीपट्टीचा खर्च आपल्या म्हैसाळचा कमी होईल. हा प्रायोगिक तत्वावर आहे. हळूहळू सगळ्या स्कीमला, उरमोडीला पण करावं, सगळ्या सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, जिथं इथं पाण्याच्या योजना विजेवर चालतात, लिफ्ट होतात, तिथं हळूहळू आपल्याला विजेच्या बिलाची काळजी घेण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. शेतकरी, विद्यार्थी यांची आंदोलनं हळूहळू जोमानं करण्याची गरज आहे. मी रोहित पाटील यांना विनंती करेन की तुम्ही रोहित दादा जरा जिल्हाभर फिरा, तरुणांची चांगली फौज तयार करा. आपल्याला चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीनं, मी आणि आर आर आबा होतो त्यावेळी जिल्ह्यात राष्ट्रवादीशिवाय दुसरं काही सत्तेवर यायचं नाही, त्यामुळं आर आर आबांच्या जागी आता रोहित दादा पुढे आलेले आहेत. त्यामुळं रोहित दादांना माझी विनंती आहे की आमचं अंडरस्टँडिंग असं होतं की आबा महाराष्ट्रात फिरायचे त्यावेळी आम्ही जिल्ह्याची काळजी घ्यायचो. आता माझ्यावरती पाळी आलेली आहे, त्यामुळं रोहित दादाची जबाबदारी आहे की रोहितनं सगळ्या जिल्ह्यात फिरून तरुणांचे मेळावा घेऊन या सगळ्या प्रश्नांची जागृती करायला रोहितनं आपल्या मतदारसंघ आणि उरलेले आपले जत असेल, जतचे प्रश्न वेगळेच आहेत. जतला आपण विस्तारित पाणी योजना सुरू करतोय, काम चालू झालेलं आहे आणि मला खात्री आहे की आपला प्रयत्न होता चोवीस सालीच्या आधीच पूर्ण करायचे, पण आता सरकारमध्येच एकवीस बावीस साली आपलं गेलं, पण आता ही योजना पूर्ण होईल त्यावेळी पासष्ट गावांना जत तालुक्यात पाणी मिळेल. त्याच्या पाणी पाणी परवाना देण्याचं काम आपण केलेलं आहे. कृष्णा नदीत पाणी नाही हे सांगणारी लोक त्या ठिकाणी त्यांच्यापेक्षा पुढे जाऊन अभ्यास करून आपण सहा टीएमसी पाणी हे जत जतच्या पासष्ट गावांना तयार दिलं आणि टेंभू योजनेच्या एको एकशे एकोणीस गावांना आठ टीएमसी पाणी देण्याचं काम केलं. आता त्या सगळ्या विस्तारित योजना सुमनताई पाटील आमदार असताना तासगाव तालुका, कवठेमहांकाळ तालुका याच्यावर सतत अनेक गावं शिल्लक राहिलेली, त्यासाठी सहाव्या टप्प्याचं काम आपण करायला ते पाणी परवाना अमोल नाना आपण त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. त्याच्याबरोबर ते सुमनताईंचा आग्रह होता, सुमनताई त्याचा पाठपुरावा करायचे. पलीकडं खानापूर आटपाडीला देखील पलीकडं झऱ्याच्या पलीकडं आपल्या यांच्या सातारा जिल्ह्यामध्ये आपण मान खटाव भागात आणि इकडं मायणीच्या भागात आणि इकडं या आपल्या आटपाडी पलीकडं सांगोला भागात हे अतिरिक्त पाणी देण्याची व्यवस्था केली. सांगायचा मुद्दा असा, आता त्या त्या योजना पूर्ण होतील, पण त्यावरचेही सगळे प्रश्न हातात घेऊन आपण लढाई सुरू करणं गरज गरजेचं आहे. मला खात्री आहे की आपण आता प्रत्येक पाच दहा वर्षाने नवे कार्यकर्ते राजकारणात येत असतात, त्यामुळे नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं धोरण आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला घालायचा प्रयत्न करू. टी व्ही पाटील, नवीन चेहरे कसे पुढे आणायचे आणि त्यांना आपण कसं प्रोत्साहन द्यायचं हे प्रत्येक तालुक्यात आपण करू, जरा ताकदीनं करू. मला खात्री आहे की नवीन चेहरे पुढे आणण्याची भूमिका जर आपण घेतली आणि तोच तोचपणा जर बदलला तर या जिल्ह्यातली जनता आपल्या पक्षाला अधिक संधी देण्याचं काम करेल. आणि म्हणून मी आमच्या देवराज पाटलांना सतत सांगत असतो की आपण सगळीकडे फिरून प्रत्येक जिल्हा परिषद स्तरावर मेळावे घ्या, पंचायत दोन्ही पंचायत समितीच्या मतदारसंघातली कार्यकर्ते बोलवा आणि आता कामाला लागायला सुरुवात करा. काही ठिकाणी कमी ताकद असेल, काही ठिकाणी जास्त ताकद असेल, पण आपल्याला आटपाडीच्या त्या कोपऱ्यापासून जतच्या उमदीपर्यंत सर्व तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण ताकदीनं उभं राहायचंय. आपले मित्रपक्ष काय करणार, मग आपण कोणाविरोधी लढणार, काय करणार हे डोक्यातून काढून टाका. आपली पार्टी उभा करण्याचं काम आपण सगळ्यांनी करायचंय. शरद लाड इथं आमचे युवा नेते बसलेले आहेत, त्याचबरोबर आमचे मानसिंग भाऊंचे चिरंजीव देव विराज दादा आज काही येऊ शकलेले नाहीत. या दोघांनी पक्ष संघटनेला भरपूर वेळ दिला. आता एक नवा अध्यक्ष, युवक अध्यक्ष आपल्याला करायचा आहे, कारण विराज दादांची मुदत संपली, त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की नवा माणूस नेमायचं काम आपण करावं. त्यामुळे नवा माणूस चांगला जो संघर्ष करायला तयार होईल असा कार्यकर्ता हा महाराष्ट्र जिल शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणायचं काम करावं. थोडासा आता आपणच आपल्यात बदल केला पाहिजे. शेवटी संघटना म्हटल्यावर आमच्या हर्षवर्धन पाटील साहेबांनी सांगितलं की सभासद नोंदणीचं काम आपण सुरू करायचं, ते सुरू करायला आपण सगळ्यांनी लक्ष घाला. पण त्याचबरोबर आता थोडासा बदल देखील संघटनेत काही स्तरावर हळूहळू आपण करण्याचा प्रयत्न करूया. शेवटी नव्या चेहऱ्याला, नव्या रक्ताला वाव देण्याचं काम हे आपण सगळ्यांनी जाणीवपूर्वक करायचा प्रयत्न करूया. आज आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आला. आमचे दोन्ही अतिशय अनुभवी नेते आज आपल्याला प्रभारी म्हणून या ठिकाणी आले. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ज्या ठिकाणी आपला पराभव पश्चिम महाराष्ट्रात झालेला आहे त्या दोन्ही ठिकाणी मतदारसंघ वाईज देखील ते पुढच्या फेरीत जाणार आहेत. आता उद्या सातारा आहे, पुणे आहे, नंतर सोलापूर, कोल्हापूर जातील आणि त्यानंतर दुसरा फेरी त्यांची जिथं जिथं आपण विधानसभा निवडणुका लढवल्या तिथं जाऊन त्यांचा आढावा घेऊन त्यांचं काम देखील ते लवकर चालू करतील असा मला विश्वास आहे. आपण सगळ्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम केलं. आपण या जिल्ह्यामध्ये आपल्या मित्र पक्षांनी जो उमेदवार लोकसभेला दिला त्याचं बहुतांशी सगळ्यांनी काम केलं. यश अपयश हा भाग पुढचा आहे, पण त्यानंतर विधानसभेला आपल्याला फटका बसला, ज्याचा अतिशय उत्तम विवेचन हर्षवर्धन पाटील साहेबांनी केलेलं आहे. आज ते या ठिकाणी आले. मला त्यांना विनंती मी करेन की त्यांनी पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे दौरा करत असताना पुन्हा लवकर आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघात आणि खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात या दोन ठिकाणी लवकरात लवकर मेळावे घेण्यासाठी पुन्हा यावं आणि त्या ठिकाणी अधिक तपशीलवार त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करावी. राहता राहिला भाग जिथं आपण निवडणुका लढवल्या नाहीत, मग जत मतदारसंघ असेल किंवा मिरज विधानसभा मतदारसंघ असेल, त्या दोन्ही ठिकाणचा आढावा घेण्यासाठी पुढच्या वेळी ज्यावेळी दोन मतदारसंघाचा घ्याल त्यावेळी त्याही दोन मतदारसंघाचा घेण्यासाठी आपण वेळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. फार मोठ्या संख्येनं आमच्या भगिनी आज प्रत्येक तालुक्यानं आल्यात. आजच्या मेळाव्याचं वैशिष्ट्य हे आहे की एकाच तालुक्याची गर्दी नाही आहे, प्रत्येक तालुक्यातनं आटपाडीपासून मिरज तालुक्यापर्यंत, शिराळा तालुक्यापासून जत तालुक्यापर्यंत सगळ्या मतदारसंघातल्या भगिनी आणि कार्यकर्ते आलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक शहराच्या नगरपालिकेतले शहरं जी आहेत तिथलेही प्रमुख आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत. उशीर जास्त झालेला आहे, साडेसहा वाजत आलेले आहेत, त्यामुळे याच्यापेक्षा जास्त भाषण मी करत नाही. पण आपल्या सगळ्यांनी ठामपणाने कामाला लागलं पाहिजे. एकत्रित राहून आपण काम करूया. आपली ताकद या जिल्ह्यात यापूर्वी कायम उत्तम होती, तीच ताकद आपण दाखवण्याचं काम हे भविष्यकाळात करू. अन्यायाच्या विरोधात लढण्याची भूमिका मनापासून आपण सगळ्यांनी ठेवावी आणि त्याच पद्धतीनं तरुणांना संधी देण्याचं धोरण हे मात्र न विसरता करावं, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.